Spina bifida म्हणजे काय? स्पायना बायफिडा हा जन्मजात बाळामध्ये आढळणारा एक आजार आहे. ह्याच्यामध्ये बाळाच्या पाठीच्या मणक्याचा जो डेव्हलपमेंट आहे तर तो व्यवस्थित होत नाही. ज्यावेळी बाळ आईच्या पोटामध्ये असतं त्यावेळी बाळाला काही घटक कमी पडल्यामुळं बऱ्याच केसेसमध्ये असं दिसून येतं की अशा बाळाचे पाठीचा मणका आहे तो व्यवस्थित पूर्णपणे क्लोज होत नाही. त्यामुळं अशा मणक्याच्या डिफेक्टमधून काही वेळा मज्जारज्जू किंवा मेनिंजेस म्हणजे मज्जारज्जूवरची असणारी थैली ह्याचा काही भाग हा उघडा राहतो किंवा तो बाहेर प्रोट्रूड होतो, ज्याला न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स असं म्हणतात. तर ह्या न्यूरल ट्यूब डिफेक्टमुळं बाळाच्या मज्जारज्जूचे डेव्हलपमेंट अफेक्ट होतं आणि त्यामुळे बाळाला काही प्रॉब्लेम्स दिसू शकतात. तर त्याला आपण स्पायना बायफिडा असं म्हणतो.
नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे.
स्पायना बायफिडामुळं सौम्य ते गंभीर शारीरिक आणि बौद्धिक अपंगत्व येऊ शकते. त्याची तीव्रता ही मणक्याच्या मागे किती भाग उघडा राहिला आहे किंवा कुठं उघडा राहिला आहे, यामुळे पाठीचा कणा आणि मज्जातंतूचा काही भाग प्रभावित झाला आहे का ह्याच्यावर अवलंबून असते. स्पायना बायफिडाचे तीन सगळ्यात कॉमन प्रकार म्हणजे स्पायना बायफिडा ऑकल्टा, मेनिंगोसील आणि मेनिंगोमायलोसील. जेव्हा लोक स्पायना बायफिडाबद्दल बोलतात तेव्हा बहुतेकदा ते मेनिंगोमायलोसील विषयी बोलत असतात. मेनिंगोमायलोसील हा स्पायना बायफिडाचा सर्वात गंभीर प्रकार आहे आणि या अवस्थेमध्ये बाळाच्या पाठीत द्रव पदार्थाची एक छोटी गाठ तयार होते. पाठीचा कणा किंवा मज्जातंतूचा भाग ह्या थैलीमध्ये असतो आणि तो जो काही भाग आहे मज्जातंतूचा तो खराब झालेला असतो. या प्रकारच्या स्पायना बायफिडामुळं मध्यम ते गंभीर स्वरूपाचं अपंगत्व येतं, जसं की व्यक्तीचं त्याच्या आतड्यावर किंवा मलमूत्रावर नियंत्रण नसतं. त्याशिवाय व्यक्तीच्या पायातील ताकद किंवा पायामध्ये संवेदना कमी होतात आणि काही केसमध्ये रुग्णाला पायसुद्धा हलवता येत नाहीत. या उलट मेनिंगोमायलोसिल हा जो आजार आहे ह्याच्यामध्ये बाळाच्या पाठीच्या भागामध्ये एक पाणी असणारी एक पिशवी तयार होते, ज्याला आपण मेनिंगोसील असं म्हणतो. ह्याच्यामध्ये मज्जारज्जूचा भाग नसतो, त्यामुळे ह्याच्यामुळे येणारं जे अपंगत्व असतं हे कमी तीव्र स्वरूपाचं असतं किंवा ते फार तीव्र नसतं. आणि त्याचबरोबर ह्याचा वेळीत उपचार जर झाला तर बऱ्याच वेळा अशा बाळामध्ये अपंगत्व येण्याची शक्यता ही खूप कमी असते. Spina bifida occulta. Spina bifida occulta हा सगळ्यात सौम्य स्वरूपाचा स्पायना बायफिडाचा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये पाठीच्या मणक्यावर कुठेही छिद्र नसतं किंवा मज्जारज्जूचा कुठलाही भाग हा बाहेर आलेला नसतो. अशा केसेसमध्ये जे काही त्रास असतात ते अत्यंत सौम्य स्वरूपाचे असतात, जसे की थोडेफार पाठदुखी वगैरे. ह्याच्यामध्ये मणक्याच्या हाडांचा काही भाग हा क्लोज झालेला नसतो, डिफेक्ट असतो, पण वरून मात्र पूर्णपणे स्किन आणि मसल डेव्हलप झालेले असतात, ज्याच्यामुळं मज्जारज्जू किंवा मेनिंजेसची थैली आहे ती बाहेर येत नाही. अशा जे काही प्रकार आहेत स्पायना बायफिडा ऑकल्टाचा, तर ह्याच्यामध्ये बाळामध्ये लक्षणं बऱ्याच वेळा दिसून येत नाहीत. बऱ्याच वेळा हे इन्सिडेंटल फाइंडिंग असतं, म्हणजे इतर काही कारणासाठी तुम्ही तपासणी केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते दिसून येतं. ह्याच्यासाठी उपचारांची किंवा ऑपरेशनची आवश्यकता बहुतेक केसमध्ये लागत नाही आणि बाळाला कुठलं अपंगत्व येत नाही. गर्भधारणेदरम्यान किंवा बाळाच्या जन्मानंतर स्पायना बायफिडाचं निदान केलं जाऊ शकतं. स्पायना बायफिडा ऑकल्टाचे निदान हे अगदी बालपणाच्या शेवटी किंवा प्रौढतेपर्यंत सुद्धा होऊ शकत नाही. कधी कधी त्याचं निदानच होत नाही, कारण त्याच्यामध्ये काहीच त्रास नसतो. गर्भधारणेदरम्यान स्पायना बायफिडा आणि इतर जन्मदोष तपासण्यासाठी जन्मपूर्व चाचण्या ह्या स्क्रीनिंग चाचण्या करतात. आजकाल अल्ट्रासोनोग्राफीमध्ये बाळामध्ये अनेक विसंगती असल्यास दिसतात. स्पायना बायफिडा पण अल्ट्रासोनोग्राफी तपासणीमध्ये डिटेक्ट करता येऊ शकतं. अल्फा फिटोप्रोटीन चाचणी, बऱ्याच वेळा जर सोनोग्राफीवर अशा गोष्टीबाबत आपल्याला शंका आली तर त्याच्यासाठी ॲम्निओसेंटेसिस ही प्रोसिजर करतात, ज्याच्यामध्ये आईच्या पोटातून थोडंसं ॲम्निओटिक फ्लुइड काढून त्याची तपासणी केली जाते. जर या फ्लुइडमध्ये अल्फा फिटोप्रोटीन नावाची प्रोटीनची पातळी जर वाढलेली असेल तर अशा बाळामध्ये स्पायना बायफिडा होण्याची शक्यता जास्त असते. तपासणीसाठी आईच्या गर्भाशयातून हे जे ॲम्निओटिक फ्लुइड काढतात तर या प्रोसेसला ॲम्निओसेंटेसिस असं म्हणतात. बाळाच्या जन्मानंतर त्याची निओनॅटॉलॉजिस्टद्वारे कसून तपासणी केली जाते आणि जर स्पायना बायफिडा असेल तर या प्रसंगी त्याचं निदान होतं. आणि साधारणपणे वर जसं मी सांगितलं त्याप्रमाणे काही प्रकरणामध्ये बाळाचा जन्म होईपर्यंत स्पायना बायफिडाचे निदान हे होऊ शकत नाही. स्पायना बायफिडा किंवा मेनिंगोमायलोसिलचे उपचार हे जन्मजात दोषाच्या तीव्रतेवर आणि त्याच्या जागेवर अवलंबून असतात. स्पायना बायफिडाचा उपचार हा शस्त्रक्रियेद्वारे केला जातो. शस्त्रक्रिया ह्या दोन प्रकारे केल्या जातात. बऱ्याच वेळा बाळ आईच्या पोटामध्ये ज्या शस्त्रक्रिया केल्या जातात तर त्याचे रिझल्ट्स हे चांगले असतात आणि अशा बाळामध्ये व्यंगत्व होण्याचं प्रमाण हे कमी असतं. त्याचबरोबर काही शस्त्रक्रिया ह्या बाळाच्या जन्मानंतर केल्या जाऊ शकतात. बऱ्याच केसेसमध्ये शस्त्रक्रिया जर वेळेत झाली तर अशा बाळामध्ये भविष्यामध्ये अपंगत्व येण्याचा धोका हा कमी राहतो. पण जर शस्त्रक्रियेला उशीर झाला असेल किंवा निदान लवकर झालं नसेल तर अशा बाळामध्ये कायमचं अपंगत्व येऊ शकतं. जसं की मलमूत्राचा कंट्रोल नसणं किंवा दोन्ही पायाच्या संवेदना कमी होणं किंवा ताकद जाणं, तर अशी काही लक्षणं ह्या बाळामध्ये कायमची राहू शकतात.